एका डोळ्याला काजल लावलं रामनं आणि एका डोळ्याला काजल नाही लावून दिला. हा ना राम? आरी झोपली आणि मी झोपते म्हणली तर राम उठला. हा, आपण अगोदर झोपून जाते जेव्हा मी काम करत राहते आणि जेव्हा मला झोपायचं राहते तो स्वतः उठून जाते. लवकर या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. हम्म. नाही नाही जाऊ इकडे. ते म्या ते म्या तिकडे म्या म्याऊ ये म्याऊ. कुठे गेली म्याऊ? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये, लवकर या लाईव्ह मध्ये. का बा म्या कुठे आहे? म्या हाय करून दे, हाय हाय करून दे ना. हाय हाय, स्वागत आहे तुमचा. म्हण बरं. मन्नेवारी झोपलेली आहे, गुड्डन झोपलेली आहे. जाऊ नाही बाहेर, ऊन आहे. ऊन किती आहे, खूप ऊन आहे बापा. राम ऊन आहे, जाऊ नाही. काजळ बघ काजळ. लवकर या लाईव्ह मध्ये आम्ही आणि <clears throat> comment करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आ नाही जाऊ ते, ऊन आहे तिथं, किती ऊन आहे. मग जाशील सायंकाळी, आता नाही. बाहेर जायसाठी करून राहिला मग गमत नाही का आतमध्ये. हे कंगन देऊ का? कंगन कंगन देऊ? कंगन हा काढ, कंगन काढ, काढ कंगन. हे ना, घे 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 कंगन. हा थांब या. हा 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 थांब, कंगन काढून घे. हे घे. हे कंगन. स्वागत आहे. आ असंच ठेवते मला पाडून देशील मोबाईल, काही पण फेकून मारते. कमेंट करा जे लाईव्ह मध्ये आले असेल ते. होते ना का का हम्म मग मम पेला ना आता? हो मम पेला. खूप गरमी होत आहे, गरमी. दुपारला ऊन राहते आणि रात्र झाली की आभाळ येऊन जाते आणि पाऊस येते रात्री. हम्म जाऊ नाही, जाऊ नाही. ते म्या ते म्या कुठे गेली रे? जाऊ नाही तिथे मांजर आहे, मांजर. हो ना, मांजर कुठे गेली? मांजर कुठे गेली? मांजर कुठं आहे? कुठं आहे? कसे दिसते राम काजल लावल्यावर? आज पहिली वेळ काजल लावली. नुसता होते, लावूच नाही मी काजल.
नाही. हा, खेळ कंगन दिली ना, खेळ कंगन. लवकर या लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा. का पाहिजे हे घे ना, कंगन दिली हे घे. का दही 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 पडली दही दही. बाबू राम जुजू गाई कर, जुजू गाई, राम जुजू गाई कसं करते जुजू गाई? जुजू गाई आपल्या पोटात हात पण काय ना. म्याव कर बरं, म्याव चाव म्याव कर बरं, चाव म्याव कसं करते? चाव म्याव करून दाखव ना. हा, चाव म्याव कर, चाव म्याव कसं करते? चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ, काना घातलं. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ, गिल्ल्या काऊ. हा, येते ना आरामने करता चाव म्याव. हो, असं करते चाव म्याव. कान पकडून आहे आपले. चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ झालं ना. कसं करते? बाय कर बरं राम, बाय कर, बाय बाय, हाय कर, हाय हाय. मी तर चाव म्यावच करून राहिला ना. चाऊ म्याऊ तसं करत राहायची का? झालं ना, हात दुखतो ना, हात दुखते. बाय कर, बाय. झालं ना. हम्म हम्म डान्स कसं करते? डान्स डान्स कसं करते? डान्स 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 चाव म्याव नाही, डान्स कर डान्स. त्यासाठी गाणे नाही लागतात मला. या पाच मिनिटं जास्त झालेले आहे. हा, अरे नाही, मोबाईल लवकर या लाईव्ह मध्ये. हम्म मोबाईल नाही मारू तो हाती काही दिलं टेकपट करायचं नाही. मग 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 सहा मिनिटे झाले. या लवकर लाईव्ह मध्ये, कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. हे जाऊ नाही जाऊन कुठल्या नाही जाऊ रा.
झोपले खूप आता आरोही मंगलपासून झोपले, उठायचीच आहे. हा रामू उठला, रामू आमचा. त्याची लवकरच झोप होते ना राम? आमची लवकर झोप होते. हो, गरमी तर खूप होऊन राहिलेली आहे. दरवाजा नाही लावू, अंधार दिसते. हा नाही लावू, नाही जाऊ, नाही. हे गरमी गरमी होते, गरमी होते म्हणून त्यांना बनियन लावून दे दोघे बहीण भावांना. हा का कंगन कंगन गेला. सात मिनिटं झाली. हम्म, हम्म. या पटपट या लाईव्ह मध्ये. सात मिनिटं जास्त झाले. झाला का जेवण सर्वांचा? जे लाईव्ह मध्ये आले असेल ते. हम्म राहू दे ना. ते आहे देवाची फोटो वरती आमच्या. का खाली आहे, राहू दे. कमेंट करा जे लाईव्ह मध्ये आले असेल ते, है ना. शेव खा ना, शेव खा राम. ए शेव आहे तिथं, खा ना शेव. रामू, राम, ए राम.
फेकू नाही, मुंगे लागले. मुंगे कस लागते, जसे साखर सांडल्यावानी मुंगे लागते. हा, चाव म्याव करते, चाव म्याव चाव म्याव चाव म्याव. अरे कांदा खाते, मला ढकला. चला, ते लाईव्ह मध्ये आले असाल ते नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सपोर्ट करा. हा, चाव म्याव. आमच्या रामला सपोर्ट करा, रामच्या मम्माला सपोर्ट करा. है ना? हो, सहा मिनिटं झाले. हम्म, राहू दे. जे लाईव्ह मध्ये आले असाल ते कमेंट करा. राहू दे रामू.